नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. व्हिडिओला ना आत्ता सुरुवात केली, साडे अकरा झाले. सकाळी काय टिफिन नाही बनवला मिस्टरांना, कारण ते मिस्टर लवकर गेले पाच वाजता. आज कुठे बंदोबस्त आहे म्हणून. आता गव्हाचं पीठ मळते चपात्यासाठी. मुलगा नाईटवरून येऊन झोपला आहे आणि मुलगी काम करते. निवांत उठली मी पण आज जरा. नाश्ता पण नाही बनवला, बिस्किट आणि टोस्ट खाल्ले. जरा पीठ मळते. मुलांना चपात्याच जास्त आवडतात, भात कमी खातात. झाकून ठेवते. तर वांग्याचं ना भरीत करते मी. भात नाही पण त्यामुळे दोन भाज्या बनवाव्या लागतात. वांग्याच्या भरीतमध्ये ना मी ओलं खोबरं, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं भाजलं, ते मिक्सरमध्ये त्याचं वाटण केलं. त्याच्यात शेंगदाण्याचं कूट, लाल मसाला, मीठ, हळद, गरम मसाला, कांदा बारीक चिरून, टोमॅटो हे सगळं मिक्स केलं आणि ते मी वांग्यात भरलं. आणि फोडणीला फक्त मी कढीपत्ता, लाल तिखट आणि हिंग टाकलं आहे. चांगलं परतवून घेते त्याला. आणि ह्या साईडला ना कोबीची भाजी शिजत ठेवली आहे. चण्याची डाळ नाही टाकली, बटाटे टाकले, तर वाफवायला ठेवते. भाजी शिजेपर्यंत मला थोडी कोशिंबीर बनवूया.
तिला आवडते कोशिंबीर. कोशिंबीरवर चपात्या पण खाते ते. दही, कोशिंबीर. कोशिंबीर बनवते. कांदा, टोमॅटो, काकडी, हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि गाजरना किसून टाकलं. एवढी ठेवते. जेवतेवेळी मीठ आणि दही टाकणार. बीट आवडतं आम्हाला कोशिंबीरमध्ये, पण नाही त्याशी बीटचे परोठे केलेले. मी अधूनमधून करते बीटचे परोठे, तर मुलगाना काहीच खात नाही भाज्या वगैरे म्हणून. भाजी होत आली, झालीच ऑलमोस्ट. बटाटा शिजला. दोन्ही भाज्या झाल्या ना, तर चपात्या करायला घेतल्यात. जेवायला वाढते. जेवण वाढते तिला. वांग्याचं भरीत, वांग आवडतं तिला. कोबीची भाजी, कोशिंबीर केली, दही टाकलं.
चला, पाऊस कमी असेल तर मग संध्याकाळी आम्ही ना जरा सोफ्याचे कवर बघायला जाणार, तिचे पप्पा लवकर आले तर. चपात्या वाढते, जायचंच तर आहे आम्हाला. दोन देते अगोदर, हवं ते खाय. तयारी करून ठेवली ना तर जेवण झटकन होतं, वेळ नाही लागत. तिला ना जेवण नेऊन देते आणि मी नंतर जेवणार आहे. हे सगळं काम आट आटपणार, हे सगळी भांडी वगैरे जेवण केले घासणार आणि नंतर निवांत आवडतं मला. तिला भूक लागले. मुलगा ना बाहेर हॉलमध्ये झोपलाय म्हणून तिनं आता बेडरूममध्ये बसून काम करते. जेवण घेऊन चालले तिला, तिनं काम करते. आणलं तुम्ही तुला जेवण?
हा थांब पाच मिनिटं, काम होऊन दे मग खाते.
मग काय करू, पंखा बंद करू तोपर्यंत?
हा पंखा बंद कर.
बरं जेवण थंड, चपात्या सुकतात रे बाळा.
हा झालं झालं.
आणि आज पाऊस आहे बघा, मग दाखवते खिडकीतून. खूप सकाळपासून पाऊस आहे बघा. चल जेवताना मोबाईल नको,
नाही, काहीतरी लावते बघते खायताना.
पाणी आणते थांब.
पाणी आण. आणि कोशिंबीर असेल तरी ठेव.
हे घे पाणी आणि कोशिंबीर. संध्याकाळी जाऊया आपण जरा कवर बघायला.
हा.
पप्पा येणार आहेत लवकर, सकाळी लवकर गेलेत ना.
चांगलं झालं.
है ना.
मस्त तिखट.
थोडा वेळ बसते, भांडी वगैरे घासते, नंतर जेवते. मी तुम्हाला ना आमचा फोटो दाखवते, फॅमिली फोटो एक आहे का, मग पुसते जरा त्याला. आमच्या ते शेजारच्या मुलाचं लग्न होतं ना नाशिकला, तिथे काढलेलं आम्ही. थोडं ब्लर झालं आहे, खराब ठेवतो आम्ही. बघा इथे.
जेवण बनवलंस का?
हां बनवलं, जेवण तयार आहे हो.
माझी तयारी पाच मिनिटात होईल, तुमचीच तयारी होत नाही लवकर.
हां हां चालेल चालेल.
हां, तुम्ही दोघं पटापट तयार व्हा, मी मला चहा दे आणि जाऊ.
हो हो. हां हां चालेल.
संजय, ते सामान आणलंय ते पहिलं उचलून ठेव सगळं.
कुठे ह्याच्यात? काय आणलं आहे
ते आणलेत आपलं काय सुकं खोबरं वगैरे सर्व आणलंय.
खायला? काय आणलं आहे मुलांना? तिनं आटोपा लवकर, तुझी तयारी कर. काय होतं काहीतरी कुरकुरून आहे हे ते. सुकं खोबरं आणलं डीमार्टहून नाही, इथून आणलं ना?
येत नाही दुकानातच आणलं का?
बिस्किटचे पुडे आहेत, मागच्या आणलेले बॉर्न बॉल, मुलांना आवडतात तसं. बिस्किटचे पुडे आहेत. आणि अरे हा नवीन आहे गोलमाल,
हम्म.
नाही खाल्ला कधी. चला माझी काय तयारी, काय ड्रेस घातला काय झाला. अरे अजून काय? अरे बीट. मिस्टरांची तयारी झाली, आता आम्ही निघतोय. खास ना सोफा कवर आणण्यासाठीच जायचं आहे नेरूळला. हा हिरो दिसतोय,
हिरोच आहेत ते.
तर त्या रिक्षाने आम्ही जाणार आहे नेरूळला. सेक्टर दहा ना?
नेट चालू केलंय
हा टिनू, सेक्टर किती?
सहा.
दहा ना?
सहा.
हां सेक्टर सहा. अरे मला कमी ऐकायला येतं की काय?
होय.
चला आता निघालो आम्ही.
तुम्ही राजीव गांधी ब्रिजच्या इकडून राईट घ्यायचा सरळ. आता आठवतच नाही ते.
नेरूळला आलं, जुईनगर गेलं आमचं, आता नेरूळ.
नाही.
मराठा वडापाव आणि बघा विशाल सोफा आर्ट, इथे जायचं आहे आम्हाला.
तिथे जायच्या आधीच मम्मीला वडापाव खायचा.
होय हो, वडापाव खायचा. हे बघा इथे चाललो आहे आम्ही.
विशाल सोफा आर्टमध्ये मी आलो, पण इथे ना सोफा बनवायची ऑर्डर घेतात, सोफ्याचे कवर नाही बनवत. म्हणून आता आम्ही इथून आता निघतोय. इथे ना आम्ही आजूबाजूला एक दोन दुकानात पाहिलं, पण इथे कुठेच ना सोफा कवरची दुकानच नव्हती. म्हणून चला आता आपण ना जुईनगरलाच बघूया. नेरूळमध्ये फिरलो, शेवटी आम्ही ना जुईनगरला आलो. इथे असं दिसत नाही चांगले आहे तसे, पण त्यांच्याकडे कॅटलॉग आहे, त्याच्यामध्ये आम्ही बघतोय. इथे बाहेर जास्त नाही चांगले कोणी त्यांच्याकडे कॅटलॉगमध्ये आहेत. आता हे चूज केलं आहे आम्ही, बघू. खूप आहे छान छान कलर, मला हा आवडला आम्हाला. आमच्या इथे ना प्रसिद्ध आणि नवसाला पावणार गणपतीचं पुढे मंदिर आहे बघा, कमानी उभी केली आहे. ना रिक्षाने गेला, आता इथे चालत येतोय आम्ही. हे जुईनगरला आलो आम्ही नेरूळवरून. सोफा कवर चॉईस केली ना, आता घरी जायला निघालो आहे. हे बघा आमच्या बिल्डिंगच्या इथे ना इथे शेवपुरीवाला आहे, इथे शेवपुरी खायला आलो आहे.
बन जाएगा क्या?
त्यांनी शेवपुरी घेतली आणि माझी दहीपुरी. तोंडात जात नाही पण.
मम्मीने त्या पुरीची पूर्ण वाट लावून टाकली मम्मी.
हम्म, जास्त घेतो ते, जास्त दिले का.
आम्ही घरी येऊन ना पाच मिनटं आले तोपर्यंत ना सोफा कवरवाले आले आणि ना माप पण घेऊन गेले. सोफा कवर ना त्यांनी चार दिवसांनी बनवून आणलं आणि ही क्लिप ना मी ह्या व्हिडिओत ॲड करते. हे बघा, पहिलं असं होतं आमचं आणि आता बघा हे कवर टाकतंय. तर दिवसभराचा व्लॉग मी आता इथेच संपवते. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा सोफा कवर कसे वाटले तुम्हाला. चला पुन्हा भेटूया आपण छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.